नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आजच्या कार्यक्रमाचं हेडिंग किंवा थंबनेल पाहून तुम्हाला जरा धक्का बसला असेल. याचं कारण नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होतील का हा प्रश्न मी आज का विचारतोय? आत्ता कुठे 2025 सालचा मार्च संपतोय, एप्रिल चालू होणार आहे. 2029च्या मार्चमध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्याला अजून बराच वेळ आहे. अशा वेळी मोदी पंतप्रधान होतील का, मोदी पंतप्रधान राहतील का, ही चर्चा का सुरू होते? तुम्हाला सांगतो, बरोबर आहे तुमचं म्हणणं, निवडणुकांना अजून वेळ आहे. मोदींचं सरकार आता तरी स्थिर दिसतंय. त्यांना जे दोन टेकू लावलेले आहेत, नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू, हे टेकूसुद्धा अजून ठाम आहेत. त्यामुळे सरकारला काही धोका आहे असं दिसत नाही. मग मोदींच्या खुर्चीला धोका निर्माण झाला आहे का? मित्र, स्पष्ट शब्दात सांगायचं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नागपूर भेटीने ही चर्चा सुरू झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी काल नागपूरला येऊन गेले. नागपूरमध्ये आल्यानंतर त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रेशीम बागेतल्या मुख्यालयाला भेट दिली. आपण असं म्हणू शकतो हेडगेवार, गोळवळकर यांच्या स्मृतिस्थळाला भेट दिली, पण तेच मुख्यालय आहे संघाचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंतप्रधान झाल्यावर आजपर्यंत एकदाही मोदींनी RSSच्या या मुख्यालयाला भेट दिली नव्हती. त्यामुळे चर्चा ही आहे की आत्ताच मोदी RSSच्या मुख्यालयात किंवा स्मृतिस्थळात का आले? असं सांगितलं जात आहे त्यांचे नागपूरला कार्यक्रम होते वगैरे वगैरे, पण नागपूरला ते याआधी आले होते, प्रचाराच्या निमित्ताने आले होते, इतर कार्यक्रमाच्या निमित्ताने आले होते. यावेळचा कार्यक्रम फक्त संघ मुख्यालयाला भेट असा दिसू नये म्हणून संघाच्या आय हॉस्पिटलाचं, नेत्रालयाचं उद्घाटनही होतं. म्हणजे खरं तर औपचारिकदृष्ट्या नेत्रालयाचं उद्घाटन हाच मुख्य कार्यक्रम होता. त्यानिमित्ताने संघ मुख्यालयाला भेट झाली, पण त्याबरोबर मोदींनी भान बाळगून दीक्षाभूमीला भेट दिली आणि संघाची बेफाम स्तुती केली हे लक्षात घ्या. मला कधी गंमत वाटते नरेंद्र मोदींची किंवा मोहन भागवतांची किंवा RSSच्या सर्वच लोकांची. एका श्वासात ते हेडगेवार आणि गोळवळकर गुरुजी किती थोर आहेत ते सांगतात आणि दुसऱ्या श्वासात ते आम्ही आंबेडकरांच्या रस्त्यावरून चालतोय असं ठामपणे सांगतात. आता जो वाचणारा माणूस आहे, जो चिंतन करणारा माणूस आहे, तो असं म्हणेल की तुम्ही जर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार वाचलेले असतील किंवा गोळवळकरांचे, हेडगेवारांचे विचार वाचलेले असतील तर या बाबासाहेब आंबेडकर आणि हेडगेवार गोळवळकर हे दोन वेगळ्या रस्त्यावरून चालणारे नेते आहेत हे आपल्या ताबडतोबीन लक्षात येईल जर वाचले असतील तर. पण संघाचा आणि मोदींचा असा ठाम समज असावा की आपले संघ स्वयंसेवक फारसं काही वाचत नाही, त्यामुळे आपण जे सांगू त्यावर त्यांचा ठाम विश्वास आहे. म्हणूनच ते असं म्हणतात की हेडगेवार आणि गोळवळकरांनी मला प्रेरणा दिली आणि आता मी बाबासाहेबांच्या रस्त्यावरून चालतोय. बाबासाहेबांचे विचार ज्यांना मान्य आहेत ते गोळवळकर आणि हेडगेवारांचे विचार मान्य करणार नाहीत, नाकारतील. पण हा प्रश्न संघवाल्यांना पडत नाही. आपली संघटना वाढवण्यासाठी वेळोवेळी संधीसाधू भूमिका घेणं, महात्मा गांधींना, भगतसिंगला प्रातस्मरणीय करणं, अगदी ज्योतिबा फुल्यांनाही प्रातस्मरणीय करणं, त्यांचा फोटो लावायचा आणि नमस्कार करायचा, यांचे विचार तुम्हाला मानायची गरज नाही असं संघ शाखेवर कदाचित सांगतही असतील. हे निव्वळ प्रातस्मरणीय आहे. रोज सकाळी उठून त्यांना नमस्कार करा, विचार वगैरे गोष्ट बाजूला ठेवा, असो. पण मुद्दा हा नाही आहे. मुद्दा हा आहे की नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर 10-11 वर्षांनी संघाच्या मुख्यालयात का आले? त्यामुळे ही चर्चा सुरू झालेली आहे की नरेंद्र मोदी निवृत्त होतील की पुन्हा पंतप्रधान बनतील. RSS किंवा सरसंघचालक मोहन भागवत मोदींना पुन्हा पंतप्रधान करायला तयार आहेत का? मोदींना पुन्हा पंतप्रधान व्हायचं आहे का? त्यासाठी मोहन भागवतांना मस्का लावण्यासाठी मोदी नागपूरला आलेले आहेत का? आजपर्यंत मोदींना नागपूरला येण्याची गरज नाही वाटली, संघाच्या मुख्यालयात जाण्याची गरज नाही वाटली, पण आत्ताच का वाटते हा प्रश्न मोदींच्या भेटी आधीपासून विचारला जातोय, हे लक्षात घ्या.
मुद्दा असा आहे की स्वतः नरेंद्र मोदींनीच 75व्या वर्षानंतर भाजपच्या नेत्यांनी निवृत्त व्हायचं असं जाहीर केलेलं आहे. हा नियम त्यांनी अडवाणींना लावला, अडवाणी मार्गदर्शक मंडळात गेले, येडियुरप्पांना लावला, सुमित्रा महाजनना लावला, इतर अनेक नेत्यांना लावला, आनंदीबेन पटेल यांना सुद्धा लावला, त्यांना राज्यपाल केलं. ॲक्टिव्ह पॉलिटिक्समधून दूर जायचं 75 नंतर BJPच्या नेत्यांनी. हा नियम अलिखित नियम आहे. म्हणजे कोणीतरी विचारेल भाजपच्या कुठच्या पुस्तकात हा नियम लिहिलेला आहे, संघाच्या कुठच्या पुस्तकात हा नियम लिहिलेला आहे. हा नियम लिहिलेला नाही, हा अलिखित नियम आहे आणि तो नरेंद्र मोदींनी तयार केलेला आहे. इथे मेख अशी आहे की नरेंद्र मोदींचा जन्म हा 1950 सालचा आहे, म्हणजे यावर्षी ते सप्टेंबर महिन्यात बरोबर 75 वर्षाचे होत आहेत. कुणीतरी हा प्रश्न विचारणार की जो नियम मोदींनी तयार केला तो मोदींनाच लागू होणार आहे की नाही, आणि जर तो लागू झाला नाही तर मोदी आपलेच नियम स्वतःला लागू करत नाहीत असं म्हणणार आणि मोदींवर टीका करणार. ही चर्चा सुरू होण्याआधी आपल्याविषयी संघाचं मत काय आहे हे तपासण्यासाठी आणि 75 नंतर आपण पुढे कंटिन्यू करू शकतो की नाही याचा अंदाज घेण्यासाठी मोदींनी मोहन भागवतांची भेट घेतली असं बोललं जातंय. यात अर्थातच <laughs> ज्याला म्हणतात आगीमध्ये तेल किंवा तूप टाकणं, ते आज सकाळी आपल्या त्यांची जी प्रभात प्रेस कॉन्फरन्स असते त्याच्यामध्ये संजय राऊत यांनी केलं. संजय राऊत असं ठामपणे म्हणाले की मोदी आणि मोहन भागवतांची काल चर्चाच झाली, 75 नंतर काय करायचं, निवृत्त व्हायचं. मोहन भागवतांनी जणू त्यांना सांगितलं की तुम्ही 75 नंतर आता गुहेत निघून जा वगैरे वगैरे. त्यामुळे मोदींच्या उत्तराधिकाऱ्याचा शोध सुरू झालेला आहे आणि हा उत्तराधिकारी कदाचित महाराष्ट्रातूनच असेल असं म्हणून संजय राऊतांनी एक टोला आणला आणि देवेंद्र फडणवीसांकडे बोट दाखवलं नाव न घेता. मग देवेंद्र फडणवीसही एकदम जागे झाले, आपण भानगडीत सापडतो जर आपलं नाव ह्याच्यामध्ये गुंतलं गेलं तर. त्यांनी ताबडतोब पत्रकारांसमोर खुलासा केला की नरेंद्र मोदी आणखी कितीतरी वर्ष पंतप्रधान राहणार आहेत, त्यामुळे त्यांचा उत्तराधिकारी शोधण्याचा प्रश्नच येत नाही.
उत्तराधिकारी शोधणं ही हिंदू परंपरा नाही असंही म्हटलं, असं ज्ञान दिलं देवेंद्र फडणवीसांनी. ही मोगली परंपरा आहे असंही त्यांनी सांगितलं. आता हिंदू राजे किंवा हिंदू उद्योगपती उत्तराधिकारी नेमत नाहीत का? हिंदू राजकारणी उत्तराधिकारी नेमत नाहीत का? हा खरा प्रश्न आहे. बाळासाहेब ठाकरेंनी आपला उत्तराधिकारी अधिकृतपणे जाहीर केला होता. शरद पवारांनी सुद्धा आपला उत्तराधिकारी जाहीर केलेला आहे, म्हणजे त्यांनी कृतीतून जाहीर केलेला आहे. अनेक उद्योगपती करतात, त्यामुळे ही हिंदू परंपरा नाही वगैरे खोटं नेहमीप्रमाणे फडणवीसांनी ऐतिहासिक थाप मारलेली आहे. मुद्दा असा आहे, फडणवीसांना एवढंच सांगायचं होतं की माझा या गोष्टीशी काही संबंध नाही, कारण जर आपलं नाव याच्यात गुंतलं गेलं तर मोदींचा रोष आपण ओढून घेऊ अशी भीती फडणवीसांना वाटली, हे लक्षात घ्या. मग नेमकं झालं काय नागपूरला आणि काही चर्चा होते याचा शोध आपल्याला घ्यायला पाहिजे. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, नरेंद्र मोदी आणि मोहन भागवत किंवा नरेंद्र मोदी आणि संघ यांचे संबंध काही फारसे जिव्हाळ्याचे आहेत अशातला प्रकार नाही. नरेंद्र मोदी आणि मोहन भागवत हे समकालीन आहेत हे लक्षात घ्या. त्यांची वयसुद्धा थोडीशी पुढे मागे आहेत, फार काय एक दुसऱ्याला ज्येष्ठ आहेत अशातला प्रकार नाही, सिनियर आहेत अशातला प्रकार नाही. मोहन भागवतांचे वडील हे संघामध्ये नरेंद्र मोदींचे शिक्षक होते, जे दिल्लीत झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात मोदींनी सांगितलं की मी मराठी संघामुळे शिकलो वगैरे, त्याचा संबंध इथे आहे. मोहन भागवतांचे वडील हे मोदींचे शिक्षक असल्यामुळे आणि ते मराठी असल्यामुळे मोदींना मराठी यायला लागलं आणि मराठी संस्कृतीशी त्यांची ओळख झाली हे लक्षात घ्या. पण मोहन भागवतांचे वडील मोदींचे शिक्षक होते म्हणून मोदी मोहन भागवतांना आपणहून आदर देतील किंवा त्यांचा आदर सत्कार करतील असं काही गेल्या 10-11 वर्षात दिसलेलं नाही. किंबहुना मोहन भागवत सुद्धा मोदींना वचकूनच आहेत असं चित्र दिसलं. तुम्ही बघितलं तर अंदाज घेत होते मोहन भागवत 2014 ते 19, कारण 2014ची निवडणूक जी आहे ती मोदींच्या इमेज बिल्डिंगच्या जोरावर भाजपने जिंकली, याविषयी संघालाही कोणताही संशय नव्हता. ती आपल्या कामामुळे जिंकली नाही तर मोदींची इमेज एवढी मोठी झाली की काँग्रेसच्या पराभवाला किंवा UPAच्या पराभवाला ते इमेज बिल्डिंगच उपयोगी पडलं हे संघाला सुद्धा माहीत होतं. त्यामुळे मोहन भागवत जरा बिचकूनच होते हे लक्षात घ्या. 2019ला मोदींना अधिक मोठा विजय मिळाला, राष्ट्रीयत्वाचा मुद्दा उभा राहिला, बालाकोटचा मुद्दा उभा राहिला, त्यामुळे अधिक मोठा विजय मिळाला, त्यामुळे मोदी अधिक मजबूत झाले हे लक्षात घ्या. पण मोहन भागवतांना असेल किंवा संघाला असेल अशा प्रकारची अशा प्रकारचं इमेज बिल्डिंग किंवा व्यक्तिमहत्व वाढवणं कधीही मंजूर नव्हतं, नाही त्यांना कधीही मंजूर. वाजपेयींच्या काळातही मंजूर नव्हतं, अडवाणींच्या काळातही मंजूर नव्हतं, आजही मंजूर नाही. एका व्यक्तीवर, एका माणसावर सगळी संघटना अवलंबून राहावी हे संघाला कधी मंजूर नाही. तुम्ही एक लक्षात घ्या, संघामध्ये जे स्मृतीस्थळ बनवलेलं आहे ते हेडगेवारांचं आहे आणि गोळवळकर गुरुजींचं आहे. पुढच्या कोणत्याही सरसंघचालकांचं, देवरस असोत, राजेंद्र भैया असोत, कुणाचंही स्मृतीस्थळ बनवलेलं नाही. याचं कारण हेच आहे की सरसंघचालकांची व्यक्तिपूजा संघाला मान्य नाही. जे काय करायचं ते सामूहिक नेतृत्वाने करायचं असा संघाचा विचार आहे. त्यामुळे मोदी एका मर्यादेबाहेर वाढणं हे काही संघाला पटणारं नव्हतं. अनेक गोष्टी मोदींनी रेटून केल्या, मोदी आणि अमित शहा या जोडीने रेटून केला, अनेक निर्णय त्यांनी घेतले. काँग्रेसमधून अनेक नेते ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप आहेत हे आयात केले. संघाला हेही मान्य होतं, पण मोदींचा प्रभाव इतका जबरदस्त होता की संघ यामध्ये कोणतीही ढवळाढवळ करू शकत नव्हता, हे लक्षात घ्या. 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकात मोदींना मोठं यश मिळालं. संघाच्या स्वयंसेवकांनी या दोन्ही निवडणुकात चांगलं काम केलं. पण 2019 नंतर मोहन भागवतांनी आपली भूमिका थोडीशी बदलली आणि मधून मधून मोदींचे कान ओढायला सुरुवात केली. मोदी म्हणायला लागले की मी नॉन बायोलॉजिकल आहे, माझ्यामध्ये ईश्वराचा अंश आहे. तेव्हा मोहन भागवतांनी जाहीरपणे सांगितलं, कोणत्याही नेत्याने स्वतःला देव मानू नये, हे लक्षात घ्या. कोणत्याही नेत्याने देव मानू नये असं मोहन भागवतांनी जाहीरपणे सांगितलं आणि तो टोला मोदींनाच होता हे सगळ्यांना समजलं. त्यामुळे मोदी हे मोहन भागवत, मोहन भागवत हे मोदींना कानपिचक्या देत आहेत हे लक्षात यायला लागलं. 2024च्या निवडणुकीत मोदींचं महत्त्व कमी व्हावं म्हणून संघाने पद्धतशीर प्रयत्न केले असं म्हटलं जातं, हे लक्षात घ्या. मोदींचं महत्त्व वाढलं, मोदींचा प्रभाव वाढला तर मोदी आधीच आपल्या डोक्यावर बसलेले आहेत, ते आणखीन डोईजड होतील ही भीती मोहन भागवतांना 2014 पासून होती आणि ती त्यांनी निकटवर्तीयांकडे बोलून दाखवली होती. पण 2024च्या निवडणुकीत संघाने भाजपला पुरेसं सहकार्य केलं नाही. याचं कारण भाजपचे अध्यक्ष JP Nadda यांनी इंडियन एक्सप्रेसच्या मुलाखतीत सांगितलं की आम्हाला तर संघाची गरज नाही, भाजप स्वतःच्या ताकदीवर उभा आहे.
ही मुलाखतही मोदींना, नड्डांना आणि भाजपला महागात पडली. 2024च्या निवडणुकीत बघा, जो मोदींना फटका बसला, भाजपला स्वतःच्या बळावर बहुमत मिळवता आलं नाही, याचं कारण त्या प्रचारातून, त्या निवडणुकीतून RSSने आपलं अंग काढून घेतलं होतं 2024ला. RSSचा जो प्रभाव आहे तो त्या निवडणुकीत दिसला, महाराष्ट्रामध्ये पण दिसला, इतरत्र सर्वत्र दिसला. अशा वेळेला RSSने दाखवून दिलं मोदींना की आमच्याशिवाय तुम्ही फार उडी मारू शकत नाही, हे लक्षात घ्या. आमच्याशिवाय तुम्ही उडी मारू शकत नाही. आज मोदीजी 11 वर्षानंतर नागपूरला येत आहेत, याचं कारण RSSने आपली ताकद दाखवली आहे, लक्षात घ्या. आम्ही काम केलं नाही तर तुम्हाला बहुमत मिळू शकत नाही. आणि मी तुम्हाला आठवण देतो, 2080च्या इंदिरा गांधींच्या निवडणुकीमध्ये RSSचे सरसंघचालक त्यावेळचे देवरस, बाळासाहेब देवरस यांनी उघडपणे काँग्रेसला पाठिंबा दिला होता. त्याआधी ते जनता पक्षाच्या बाजूने होते 77 साली, आणीबाणी जेलमध्ये होते. तिथून माफी मागून अनेक संघ स्वयंसेवक आणि स्वतः सरसंघचालक इंदिरा गांधींना पत्र लिहून बाहेर आले होते. पण 80च्या निवडणुकीत काँग्रेसला पाठिंबा देण्याची वेळही संघावर आलेली होती. त्यामुळे संघ आपल्या सोयीने आणि आपल्या राजकारणानुसार भूमिका घेऊ शकतो हे 80 साली दिसलं होतं. 2024ला संघाने मोदींना फटका दिला. मोदी नरम झाले, मोदी मऊ झाले. मोदींची संघाबाबत जी भूमिका होती की मी संघापेक्षा मोठा आहे असं जे मोदींना वाटत होतं, त्याला 2024च्या निवडणुकीत फटका बसला. म्हणून काल मोदी नागपूरला स्मृतीस्थळी गेले आणि मोहन भागवतांची भेट घेतली. मला असं वाटत नाही त्यावेळेला त्यांची काही चर्चा झाली असेल, पण त्यांच्यातले जे मतभेदाचे मुद्दे आहेत त्यावर नजीकच्या भविष्यकाळात त्यांची चर्चा होईलच. यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मोदी सप्टेंबर महिन्यात 75 वर्षाचे झाल्यावर काय निर्णय घेणार आहेत. मोदींच्या निकटवर्ती असं सांगतात की मोदींची अशी इच्छा आहे 2029 पर्यंत राहावं, त्याला काही संघ आक्षेप घेईल असं मला वाटत नाही. 2029 पर्यंत मोदी पंतप्रधान राहतीलच, पण 2029च्या निवडणुकीत भाजपचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण असणार, मोदींचा उत्तराधिकारी कोण असणार, याची चर्चा करावीच लागेल. आणि ही चर्चा करण्यात काय गैर नाही आहे. नेहरू हयात असताना शेवटच्या काळामध्ये नेहरूंचा उत्तराधिकारी कोण, इंदिरा गांधी नेहरूंच्या उत्तराधिकारी बनणार का, ही चर्चा झालेलीच होती. त्यामुळे यात काय फार मोठं चुकीचं आहे वगैरे नाही. राजकारणात ही चर्चा होतच असते. नरेंद्र मोदींनी आपला उत्तराधिकारी कोण हे अजून जाहीर केलेलं नाही, त्यामुळे दोन नावांची सतत चर्चा होते, अमित शाह आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ.
आता मोदींनी यांच्यापैकी कोणाच्याही पारड्यात आपलं वजन टाकलेलं नाही हे लक्षात घ्या. आणि असं म्हटलं जातंय की संघाला आदित्यनाथही मान्य नाहीत आणि अमित शहाही मान्य नाहीत. अमित शहा मोदींप्रमाणेच आपल्याला डोईजड होतील, अमित शहा अरेरावी कारभार करतील अशी भीती मोहन भागवतांना वाटते. आणि आदित्यनाथ उत्तर प्रदेशात लोकप्रिय असले तरी आंतरराष्ट्रीय पातळीवर अशा प्रकारे भगवी कफनी घालून जाणारा मुख्यमंत्री भारताची इमेज फार पुढे नेऊ शकणार नाही, भारताविषयी संशय निर्माण करेल असंही संघाच्या सल्लागारांना वाटतंय. मग संघाच्या डोक्यात काय आहे? नागपूरमधली सूत्र अशी सांगतात की संघाच्या डोक्यात देवेंद्र फडणवीस आहेत. मोदींचा उत्तराधिकारी देवेंद्र फडणवीस यांनी यावं अशी चर्चा नागपूरमध्ये गेला काही काळ आहे. आणि नेमकं तेच आज संजय राऊत म्हणाले आहेत की महाराष्ट्रातलं नाव पुढे येण्याची शक्यता आहे, म्हणून फडणवीसने लगेच खुलासा केला. देवेंद्र फडणवीस यांची इमेज एका बाजूला आधुनिक आहे, दुसऱ्या बाजूला ते हिंदुत्वाचे पुरस्कर्ते आहे. देवेंद्र फडणवीस यांची स्पर्धा आदित्यनाथ यांच्याशी असेल, अमित शहांची असेल, तर हिंदुत्वाचा मुद्दा त्यांनी अधिक रेटला पाहिजे हे लक्षात घेऊन गेल्या काही दिवसापासून देवेंद्र फडणवीस यांनी आदित्यनाथ टाईप राजकारण सुरू केलेलं आहे हे लक्षात घ्या. आपण सतत म्हणतो महाराष्ट्राचा गुजरात होतोय, महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश होतोय, याचं कारण हेच आहे. औरंगजेबाच्या कबरीबाबत मुख्यमंत्र्याला विधान करायची काही गरज नव्हती, तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी धोका पत्करून ते केलं. याचं कारण ही भगवी प्रतिमा आहे हे विसरू नका. संघाची इच्छा आहे की मोदींचा उत्तराधिकारी कोण जर असेल तर देवेंद्र फडणवीस असू शकतो. मला माहीत नाही ताबडतोबीने हे होईल का, मोदींच्या मनात काय आहे, भागवतांच्या मनात काय आहे, पण देवेंद्र फडणवीस यांचा घोडा रेसमध्ये उतरलेला आहे. तो किती जोरात धावेल आज काही सांगता येत नाही. अमित शहा आणि आदित्यनाथ यांच्या स्पर्धेमध्ये फडणवीसाचा घोडा मात्र या नागपूर भेटीमुळे उतरलेला आहे. आता जर मोदींची इच्छा असेल 2029ला सुद्धा पंतप्रधान होण्याची, तर संघ काय करेल? संघ मोदींची इच्छा धुडकावून लावू शकतो का? माझ्या मते नाही. मोदींची इच्छा असेल, मोदींना जर 75 वयाची मर्यादा हा नियम तोडायचा असेल तर संघ या क्षणाला मोदींशी संघर्ष घेईल असं मला वाटत नाही. मग पुन्हा एकदा 2029ला मोदी हेच पंतप्रधान राहतील.
पण संघाने जर मोदींना हे पटवलं की तुम्हीच 75चा नियम केला आहे आणि तुम्हीच जर मोडाल तर तुमच्या प्रतिमेवर मोठा परिणाम होईल, असं संघ पटवू शकतो. मला माहीत नाही मोदींना पटेल की नाही, कारण मोदींशी स्पर्धा जर नेहरूंशी असेल तर नेहरूंचा पंतप्रधान पदाचा विक्रम जो आहे 17 वर्षांचा, तो मोदींना मोडायचा असेल, मग मोदींना राहावं लागेल, कारण 2029ला मोदींना 15 वर्ष पूर्ण होतात. 2029च्या पुढे ते राहिले तर ते नेहरूंचा विक्रम मोडू शकतात. नेमकं काय होणार आहे हे येत्या 2 ते 3 वर्षात आपल्याला कळेल. याचं कारण आता जर मोदींनी संघाशी संवाद सुरू केलेला आहे आणि थोडीशी माघार घेतलेली आहे, थोडीशी नरमाई त्यांनी दाखवलेली आहे, तर याचा अर्थ आपल्याला जर 2029ला पुन्हा पंतप्रधान राहायचं असेल तर मोहन भागवतांना राजी करायला पाहिजे, हे मोदींनी स्वीकारलेलं आहे. आपण नुसतं रेटू शकणार नाही हे लक्षात घ्या, हे मोदींना कळलेलं आहे. आपण केवळ अमित शहांच्या मदतीने किंवा आदित्यनाथ यांच्या मदतीने हे सर्व करू शकणार नाही. संघाची संमती असल्याशिवाय आपल्याला 29ला पंतप्रधानपद मिळणार नाही हे कळल्यामुळे कालचं पाऊल मोदींनी उचललेलं आहे आणि आजपर्यंत कधीही केली नाही एवढी स्तुती त्यांनी काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची केलेली आहे, हे लक्षात घ्या. हे जे राजकारण आहे ते याच्या पुढे अधिक इंटरेस्टिंग होणार आहे, अधिक रंगतदार होणार आहे. याचं कारण संघ जर प्रभावी झाला तर मोदींना आणखी माघार घ्यावी लागेल. मोदी संघाला असा प्रभावी होऊ देतील का? आणि दुसऱ्या बाजूला जर फडणवीसांचा घोडा रेसमध्ये उतरला तर अमित शाह आणि आदित्यनाथ काय करतील हेही पाहण्यासारखं असेल. यामध्ये विरोधी पक्षांचा, काँग्रेसचा किंवा इंडिया आघाडीचा काही संबंध नाही, त्यांना कोणी विचारातही घेत नाहीये. ही भाजप आणि संघ परिवारातली अंतर्गत लढाई आहे, लक्षात घ्या. अंतर्गत सत्ता स्पर्धा आहे, तिच्यावर काय उपाय निघणार हे लवकरच कळेल. सप्टेंबर महिन्यात मोदीं 75 पूर्ण करतायत, त्यावेळेला ते काही निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे. आपण थांबूया सप्टेंबर महिन्यापर्यंत. काय होतंय राजकारणात एक आठवडा सुद्धा महत्त्वाचा असतो, त्यामुळे पुढच्या 2-3 महिन्यात काय होतंय, त्यानंतर काय राजकारण रंगणार आहे हे आपल्याला थांबावंच लागेल बघायला. पण नागपूर भेट मोदींची ही जी होती ही ऐतिहासिक ठरण्याची शक्यता आहे, हे लक्षात घ्या. मित्र, आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.